Only News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर बघूया मोफत गॅस सिलेंडरबद्दल थोडीशी माहिती. तसेच लाडकी बहीण योजनेसोबतच आता महाराष्ट्र शासनाने सक्षम भगिनी योजना सुरू केलेली आहे, तर या योजनेबद्दल आपण थोडीशी सविस्तरपणे माहिती बघूयात. चला तर बघूया काय आहे बातमी. गॅस जोडणी नावावर असलेल्या महिलांनाच अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अन्नपूर्णा या तीन मोफत गॅस सिलेंडर योजनेचा लाभ दिला जाणार आहे. राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबाला वार्षिक तीन मोफत गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आला आहे. बहुतांश गॅस जोडण्या घरातील पुरुषांच्या नावावर आहेत, त्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण हो- होत आहे. मात्र आता सरकारने आदेशामध्ये सुधारणा केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांनी आपल्या कुटुंबातील पुरुष सदस्यांच्या नावे असलेली गॅस जोडणी स्वतःच्या नावे हस्तांतरित केल्यावर त्या महिलेला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तीन गॅस सिलेंडर मोफत योजनेचा लाभ मिळेल, असे स्पष्ट करण्यात आले आहे. एकनाथ शिंदे यांच्या लाडकी बहीण योजनेनंतर आता भाजप नेते, डोंबिवलीकर आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सक्षम भगिनी उपक्रमाची सुरुवात केली आहे. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी या उपक्रमातून बचत गटाच्या माध्यमातून त्यांना रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. या भव्य उपक्रमात सुमारे पाच हजारहून अधिक महिलांनी सहभाग घेतला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना राबवून महिलांना आर्थिक पाठबळ दिल्यानंतर आता सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सक्षम भगिनी उपक्रमाची सुरुवात केली आहे. या उपक्रमाचा उद्देश महिलांना आत्मनिर्भर बनवणे आणि त्यांच्या हाताला रोजगार मिळवून देणे हा आहे. डोंबिवलीतील महिलांच्या बचत गटांना विना भांडवल उत्पादनाची संधी मिळवून देत त्यांच्या उत्पादनामधून त्यांना उत्पन्नाची सोय केली जाणार आहे. नवरात्रीच्या निमित्ताने या उपक्रमाचे उद्घाटन मंत्री चव्हाण यांनी केले. यामध्ये पाच हजारहून अधिक महिलांचा सहभाग होता. अशाच प्रकारच्या नवनवीन व शेतकरी हिताच्या बातम्या जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.